शिरपूर तालुका पोलिसांची अतिशय धडाकेबाज आणि परिणामकारक कारवाई. वनविभागाच्या अतिदुर्गम भागात बेकायदेशीरपणे उभी केलेली कोट्यवधींची गांजा शेती संपवण्यात पोलिसांना मोठे यश. जामणेपाणी आणि बगळाज या दोन्ही निहित क्षेत्रात एकूण 122 गुंठे म्हणजे तब्बल 1 लाखाहून अधिक स्क्वेअर फूट परिसरात कॅनॅबिस वनस्पतींची मोठ्या प्रमाणावर लागवड. गोपनीय माहिती मिळताच पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी तात्काळ NDPS कायद्याच्या कलम 52 नुसार कार्यकारी दंडाधिकारी नेमून पंचनामा आणि सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या. त्यानंतर पोलीस आणि वनविभागाचा संयुक्त छापा. कंपार्टमेंट नंबर 1020मध्ये 40 आर क्षेत्रात उभी केलेली रुपये 42,45,000 मूल्याची गांजा शेती जागेवरच नष्ट. तर 1041 आणि 1042 या कंपार्टमेंटमध्ये 1276 किलो गांजा, अंदाजे रुपये 63,80,000 किमतीचा मुद्देमाल अज्ञात व्यक्तींनी आधीच कापून ठेवलेला आढळला. या मुद्देमालही नियमाप्रमाणे जाळून नष्ट. एकूण 2125 किलो गांजाचा म्हणजेच रुपये 1,06,25,000चा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. अज्ञात आरोपींविरुद्ध NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय धिवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली, तर प्रत्यक्ष कारवाईत PI Jaipal हिरे यांच्यासह स्थानिक पोलीस पथक आणि वनविभागाचे अधिकारी सहभागी. शिरपूर पोलिसांची आणखीन एक प्रभावी आणि कौतुकास्पद कारवाई.
दिनांक 4/12/2025 रोजी आम्हाला जामनापाणी या गावाच्या परिसरामध्ये वनजमिनीत अतिदुर्गम भागात काही अज्ञात व्यक्तींनी गांजा या वनस्पतीची लागवड केली आहे अशी बातमी मिळाली होती आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली असता सदरचा भाग अतिशय दुर्गम होता, जिथे आपण कोणतंही वाहन घेऊन जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे अशा ठिकाणचा गांजा हा जप्त करून आणणे शक्य नसल्याने आम्ही NDPS कायद्यातील तरतुदीप्रमाणे माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी जिल्हा सत्र न्यायालय धुळे यांच्याकडे कार्यकारी दंडाधिकारी याची नियुक्ती करून असा जो गांजा आहे तो जागेवरच नष्ट करण्याबाबतचे आदेश हे 6 तारखेला काल प्राप्त करून घेतले आणि माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या परवानगीनंतर आम्ही वन विभागाच्या अधिकारी अंमलदारांना आणि पोलीस विभागाच्या अधिकारी अंमलदारांना सोबत घेऊन त्या भागात छापा कारवाई केली असता त्या ठिकाणी जे जामण्यापाणीचे कंपार्टमेंट नंबर 10-20 नियत क्षेत्र बोरखेडा या ठिकाणचा साधारण 40 आर म्हणजे 40,000 स्क्वेअर फीटमध्ये जो गांजा होता तो त्याच ठिकाणी नष्ट केला. त्याचं साधारण जे वजन आहे ते वजन 849 किलो आणि बाजार मूल्य हे 42 लाख 45,000 इतकं होतं. तसेच त्याच्या शेजारी बबळाज कंपार्टमेंट नंबर 1041 येथे 37 गुंठे आणि 1042 येथे 45 गुंठे असे साधारण 82 गुंठे वन जमिनीच्या क्षेत्रात सुद्धा अज्ञात व्यक्तींनी गांजा लावलेला होता आणि पोलीस आता कारवाई करतील या भीतीने त्यांनी तो कापून टाकला होता. त्याचंही वजन अंदाजे 1276 किलो असून त्याचं बाजारमूल्य 63,80,000 रुपये आहे. तो सुद्धा पथकाने जाळून नष्ट केला आहे. असा आम्ही साधारण एकूण 122 गुंठे म्हणजेच 1,22,000 स्क्वेअर फूटमधील वनजमिनीतील 2125 किलो अंदाजे वजन आहे हे. असा ह्या गांजाची झाडे एकूण किंमत 1,06,25,000 रुपये हे जागेवरच आम्ही सगळं नष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यातील 849 हे कार्यकारी दंडाधिकारी यांच्यासमोर नष्ट केल्याने संपूर्ण पंचनामा कारवाई करून तर त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अज्ञात आरोपींचाही आम्ही शोध घेत आहोत आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनकडनं पहिल्यांदाच हे जागेवरच असे गांजाची शेती नष्ट करण्याबाबतची कारवाई करण्यात आलेली आहे. यानंतरही आम्ही परिसरातील सर्वांना आवाहन करतो की कुठेही गांजाची शेती कितीही दुर्गम भागात असली तरी आपण पोलिसांना माहिती द्यावी. आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि त्या गांजा शेतीला नष्ट करण्यासाठीची कारवाई करू.
मराठा समाजातील वधूवरांसाठी परिचय मेळाव्याचे आयोजन. मराठा वधूवर परिचय मेळावा धुळे येथे संपन्न झाला. मराठा वधूवर व पालक यावेळी उपस्थित होते. मराठा समाजात अत्यंत लोकप्रिय असलेल्या मराठा शुभलग्न.com या वधूवर सूचक संस्थेच्या माध्यमातून येथे वधूवर व पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला. रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी वैष्णवी मॅरेज हॉल, नागाई पेट्रोल पंपाच्या बाजूला, गोंदूर निमडाळे रोड, धुळे येथे आयोजित करण्यात आला. सकाळी 10 वाजता मेळाव्यास सुरुवात झाली. मराठा समाजातील शेकडो वधूवरांनी व पालकांनी मेळाव्यात सहभाग घेतला. संयोजक श्री हेमंत पगार यांनी नाशिकहून सुरू केलेले हे समाजोपयोगी कार्य व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचले. मराठा समाजाचा बेरोजगारी, आरक्षण, शिक्षण या इतका ज्वलंत प्रश्न म्हणजे तरुण तरुणींचे लग्नासाठी संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक बांधिलकीतून काम करणारी विश्वसनीय वेबसाईट, 4500पेक्षा जास्त विवाह जमवणारी संस्था असून सातत्यपूर्ण समर्पण आणि सेवाभाव, मार्गदर्शन, मध्यस्थी व मागोवा या त्रिसूत्रीच्या माध्यमातून कामकाज, ऑनलाईन इंटरेस्ट पाठवण्याची सोय, वैयक्तिक मेसेज पाठवण्याची सोय, वेबसाईटवर संपर्क पाहण्याची सोय, नियमित वधूवर परिचय मेळावे. मराठा शुभलग्न.com नाव नोंदणी फी अतिरिक्त कोणत्याही प्रकारचे बक्षीस दान दलाली घेत नाही. मुख्य कार्यालय नाशिक येथे shop number 103, Silver Crest Apartment, Siddhi Banquet हॉलच्या शेजारी, खुटवडनगर, नाशिक. तसेच स्थळांची माहिती 200 व्हॉट्सअप ग्रुप व चॅनलच्या माध्यमातून 1.25 लाखांपेक्षा जास्त समाज बांधवांपर्यंत सुरक्षितता राखून पाठवली जाते.